नमस्कार, Mh gk Marathi च्या सर्व प्रिय प्रेक्षकांचे मनपूर्वक स्वागत आहे. दिवाळी भारताचा आत्मा असलेला प्रकाशाचा, आनंदाचा आणि उत्साहाचा हा महापर्व. या दिवाळीची खरी ओळख म्हणजे धन आणि ऐश्वर्याची देवी माता लक्ष्मीचे पूजन. कल्पना करा, तुमच्या घराच्या प्रत्येक कोपऱ्यात दिवे लावले आहेत, गोड पदार्थांचा सुगंध दरवळत आहे आणि याच मंगलमय वातावरणात साक्षात धनलक्ष्मी तुमच्या घरी पाऊल ठेवणार आहे. दोन हजार पंचवीस सालातील दिवाळी अधिक खास आहे, कारण यंदा लक्ष्मीपूजन ऑक्टोबर एकवीस मंगळवार या दिवशी येत आहे आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे यावेळी अनेक दुर्मिळ आणि शुभ राजयोग तयार होत आहेत. तब्बल आठशे वर्षांनंतर हंस, शुक्रादित्य, गजकेसरी आणि वैभव लक्ष्मी राजयोग एकाच वेळी सक्रिय होत आहेत. हा केवळ योगायोग नाही, तर हे तुमच्या आयुष्यातील मोठे बदल, आर्थिक प्रगती आणि नशिबाचे सोनेरी दार उघडण्याचे संकेत आहेत. पण या अद्भुत योगात माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी पूजेचा नेमका शुभ मुहूर्त कोणता? चुकीच्या वेळी पूजा केल्यास फळ मिळणार नाही. देवीला प्रिय असलेले अचूक उपाय कोणते? आणि सर्वात उत्सुकतेचा विषय म्हणजे या राजयोगांच्या संगमामुळे बारा राशींचे भाग्य कसे पालटणार आहे? कोणत्या राशींना धनसमृद्धीचा मोठा लाभ होणार आहे? या सर्व प्रश्नांची शास्त्रोक्त उत्तरे, अगदी सविस्तर माहिती आज आपण पाहणार आहोत. हा व्हिडिओ तुमच्यासाठी वर्षभराची समृद्धी घेऊन येणार आहे, त्यामुळे तो शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हो, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपण सर्वजण माता लक्ष्मीचे आशीर्वाद घेऊया. लगेच कमेंटमध्ये जय महालक्ष्मी असे नक्की लिहा. तुमच्या प्रत्येक कमेंटमुळे सकारात्मकता वाढेल. लक्ष्मीपूजन दोन हजार पंचवीस तिथी आणि दुर्मिळ राजयोग. हिंदू धर्मशास्त्रानुसार अश्विन महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्या तिथी ही लक्ष्मीपूजनासाठी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. अमावस्या तिथीची सुरुवात वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस दुपारी तीन वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी. अमावस्या तिथीची समाप्ती एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस संध्याकाळी पाच वाजून चौपन्न मिनिटांनी. लक्ष्मीपूजन हे नेहमी प्रदोष काळात केले जाते. एकवीस ऑक्टोबरला सूर्यास्तानंतर प्रदोष काळात अमावस्या तिथी असल्यामुळे याच दिवशी पूजा करणे शास्त्रशुद्ध आणि अत्यंत शुभ आहे. एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस मंगळवार या दिवसाचा शुभ आणि स्थिर मुहूर्त. प्रदोष काळात स्थिर लग्न मुहूर्त संध्याकाळी सहा वाजून दहा मिनिटांपासून रात्री आठ वाजून चाळीस मिनिटांपर्यंत. या सुमारे अडीच तासांच्या शुभ वेळेत केलेली पूजा घरात स्थिर आणि चिरकाळ टिकणारी लक्ष्मी घेऊन येते. विशेष राजयोग. यंदा सूर्य, चंद्र, मंगळ, बुध, शुक्र या महत्त्वाच्या ग्रहांच्या स्थितीमुळे अनेक शुभ राजयोग तयार होत आहेत. यात वैभव लक्ष्मी राजयोगाचा समावेश आहे. या राजयोगामुळे केलेली पूजा विशेष फलदायी ठरते आणि भक्तांच्या घरात सुखसमृद्धीचा वास कायम राहतो. दोन. अचूक पूजाविधी आणि महालक्ष्मीला प्रसन्न करण्याचे उपाय. केवळ पूजा करणे महत्त्वाचे नाही, तर ती योग्य विधीने करणे अधिक महत्त्वाचे आहे.
पूजेची तयारी. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी सकाळपासून उपवास करावा. पूजेच्या जागेवर चौरंग मांडावा आणि त्यावर लाल किंवा पिवळे वस्त्र अंथरावे. मध्यभागी तांदळाची रास तयार करून त्यावर गणेश, लक्ष्मी, कुबेर आणि सरस्वती यांची मूर्ती किंवा प्रतिमा स्थापित करावी. आपल्या व्यवसायाच्या वह्या, तिजोरीतील काही पैसे, दागिने आणि नवीन केरसुणी म्हणजेच झाडू पूजेजवळ ठेवावी. पूजेचा क्रम. एक. संकल्प. हातात पाणी घेऊन पूजेचा संकल्प करावा. दोन. गणेश पूजा. सर्वात आधी विघ्नहर्ता गणपती बाप्पाला नमस्कार करून पूजा करावी. तीन. कलश आणि देवी पूजा. एका तांब्याच्या कलशावर नारळ ठेवून त्याची पूजा करावी. त्यानंतर माता लक्ष्मीला पंचामृत, शुद्ध पाणी आणि गंगाजलाने स्नान घालावे. चार. अलंकार. देवीला हळद, कुंकू, अक्षता, अष्टगंध लावावे. कमळाचे फूल किंवा लाल रंगाची फुले आणि लाल वस्त्र अर्पण करावे. घरात बनवलेल्या गोड फराळाचा आणि लाह्या बत्ताशांचा नैवेद्य दाखवावा. पाच. मंत्र आणि आरती. ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा किमान एकशे आठ वेळा जप करावा. त्यानंतर श्रीसुक्त किंवा लक्ष्मी चालिसाचे पठण करावे. शुद्ध तुपाचा चौमुखी दिवा लावून संपूर्ण कुटुंबाने एकत्र येऊन भक्तिभावाने माता लक्ष्मीची आरती करावी. धनसमृद्धीसाठी विशेष उपाय. लक्ष्मीपूजनाच्या रात्री घरात शंखनाद करणे अत्यंत शुभ मानले जाते. या रात्री तुळशीजवळ शुद्ध तुपाचा दिवा लावून श्रीम या मंत्राचा जप केल्यास धनवृद्धी होते. तसेच मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर दोन्ही बाजूला दिवा लावून दारात कमळाचे चित्र काढल्यास माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि तिचे आगमन घरात होते. तुमच्या घरात सुख, शांती आणि समृद्धीचा वास कायम राहावा यासाठी जय महालक्ष्मी असे कमेंटमध्ये नक्की लिहा. तीन. लक्ष्मीपूजन दोन हजार पंचवीस ते बारा राशींचे भाग्य आणि फल. यंदाच्या दिवाळीत तयार झालेल्या दुर्मिळ राजयोगांमुळे काही राशींना मोठे लाभ होणार आहेत. मेष रास या राशीच्या व्यक्तींना अचानक धनलाभाचे संकेत आहेत. कार्यक्षेत्रात प्रगती होईल आणि जुनी कामे मार्गी लागतील. आरोग्याची काळजी घ्या. वृषभ रास, तुमच्यासाठी हा काळ अनुकूल आहे. व्यवसायात नवीन संधी मिळतील. आर्थिक स्थिती मजबूत होईल. मात्र कोणालाही पैसे उधार देऊ नका. मिथुन रास, तुमच्यासाठी हा काळ गोल्डन टाइम ठरणार आहे. विशेषतः नोकरीत पगारवाढ आणि पदोन्नतीचे योग आहेत. अविवाहित लोकांचे विवाह निश्चित होतील. कर्करास या राशीच्या लोकांसाठी आर्थिक भरभराट घेऊन येणारा हा काळ आहे. जमीन किंवा मालमत्तेत गुंतवणूक केल्यास फायदा होईल. सिंहरास, तुमच्यासाठी मध्यम फलदायी काळ आहे. पैशांची बचत करण्यावर अधिक लक्ष द्या. कुटुंबासोबत वेळ घालवा. कन्या रास, बुधादित्य योगामुळे तुमच्या बुद्धीला योग्य दिशा मिळेल. करिअरमध्ये यश मिळेल. अचानक मोठा आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. तूळ रास, तुमच्यासाठी वैभव लक्ष्मी राजयोग अत्यंत शुभ आहे. थांबलेली कामे पुन्हा सुरू होतील. व्यवसायात मोठी प्रगती होईल. कोट्यधीश होण्याचे संकेत आहेत.
वृश्चिक रास, आर्थिक बाबतीत जपून रहा. अनावश्यक खर्च टाळा. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी लाल वस्त्राचे दान करा. धनुरास, कुटुंबात आनंदी वातावरण राहील. अचानक प्रवास होण्याची शक्यता आहे. पिवळ्या वस्तूंचे दान केल्यास लाभ होईल. मकर रास, तुमच्यासाठी हा काळ भाग्याची दारं उघडणारा आहे. नोकरीत पगारवाढ आणि नवीन घराचे योग आहेत. तुमच्यासाठी माता लक्ष्मीची विशेष कृपा असेल. कुंभरास, आरोग्य चांगले राहील. नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी काळ चांगला आहे. उधार दिलेले पैसे परत मिळतील. मीनरास, तुमचे मन धार्मिक कार्यात अधिक रमेल. परदेशात जाण्याची संधी मिळू शकते. खर्च वाढणार नाही याची काळजी घ्या. समाप्ती. भावनिक आणि कृती करण्यास सांगणारी. तर हे होते एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या लक्ष्मीपूजनाचे शुभ मुहूर्त, अचूक पूजाविधी आणि बारा राशींचे भाग्य. यंदाची दिवाळी तुमच्या आयुष्यात आनंद, समृद्धी आणि स्थिर धन घेऊन येवो, हीच माता लक्ष्मीच्या चरणी आमची प्रार्थना. तुमच्या संपूर्ण कुटुंबाला आमच्या Mh gk Marathi वाहिनीकडून दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. जाता जाता पुन्हा एकदा आठवण, तुमच्या शुभचिंतनासाठी आणि माता लक्ष्मीचा अखंड आशीर्वाद मिळवण्यासाठी कमेंटमध्ये जय महालक्ष्मी असे अवश्य लिहा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लगेच लाईक करा आणि ही महत्त्वपूर्ण माहिती तुमच्या सर्व मित्रांना आणि कुटुंबियांना शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. धन्यवाद. जय महालक्ष्मी.